गॅस संपलं वाटतं. जरा चहा करून प्याव म्हणाल तो. काय हो?
हा.
गॅस संपलेला आहे.
सपला गॅस?
मग?
सपला काय?
स्वयंपाक कशावर करू आता?
मग तुला आधी एक 4-5 दिवस सांगायला येत नाही गॅस संपणार आहे किंवा काय?
4-5 दिवस झाला बोंबलालोय की गॅस आणा म्हणून. मी काय त्या गॅसमध्ये घुसून बघितलंय केवढा आहे, काय आहे ते, केव्हा संपणार आहे.
मग आता स्वयंपाक?
स्वयंपाक काय नाही आता गॅस आणल्याशिवाय.
अगं मग तू आधीच सांगायचं जरा गॅस संपणार आहे किंवा काय, तुम्हाला ते कळत नाही जरा पण बायका रोज स्वयंपाक करतासा.
8 दिवस झालं बोंबलाले की गॅस संपलाय, गॅस संपणार आहे आणि आणा आणा म्हणून.
काय? आता मग स्वयंपाक कशावर करणार? चुलीवर कर मग स्वयंपाक.
चुलीवर मला काय जमत नाही. गॅस आणा जावा.
हे जमत नाही. खरं आता गॅसला पैसे नकोत काय लगे इथं 850 रुपये.
आणा जावा, मला काय सांगता?
तू काय गॅस वापरतो अगं बाई, बका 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 काय वापरता आणि चुलीवर स्वयंपाक येत नाही म्हणजे काय? अगोदर ते चुलीवर स्वयंपाक बिपाक करायला यायला नको जरा तर.
आम्ही काय चुलीवर स्वयंपाक शिकलो नाही, आम्हाला काय धूर सहन होत नाही. मी काय चुलीवर स्वयंपाक करणार नाही.
अगं खरं चुलीवर पहिल्याच्या बायका बघ जा, चुलीवर सगळ्या स्वयंपाक करत होत्या, जळण आणत होत्या जाऊन रानातनं जळण गोळा करून खुडवी गोळा करून आणून स्वयंपाक करत होत्या चुलीवर. आणि तुम्हाला आता चुलीवर स्वयंपाक कसला भारी करत होत्या आणि चुलीवर किती भारी स्वयंपाक करत होत्या पहिल्याच्या बायका. तुम्हाला आत्ता इथं सगळं आयतं आणून देऊन तुम्हाला स्वयंपाक करायचा विना झालाय. हां, किती त्या आधीच्या बायका कष्टाळू होत्या माहिती आहे काय? रानातनं खोडवी गोळा करायच्या, जळणं गोळा करायच्या, शेणं धारा काढून शेणकुटं बडवून चुलीवर स्वयंपाक करत फू फू फुकत होत्या. आता तुम्हाला अजिबात ते काय नको झालंय.
त्या बायका केल्या म्हणून आम्ही पण करावं काय? ते काय जमत नाही.
आई मग करायला पाहिजेच की, करायला नको काय परपंच आहे म्हटल्यावर.
परपंच काय मला एकटीला आहे, तुम्हाला काय नाही आहे?
अगं परपंच आहे की, खरं जर चुलीवर बी स्वयंपाक करायला शिकायला पाहिजे. मग चुलीवर तरी स्वयंपाक करायला शिकायलाच पाहिजे की जरा काय ना जळण काटूक ते ना शिकायला नको काय? हां, अचानक आता गॅस बीस संपला तर कुठला आणायचं? पैसे असत्यात नसत्यात. आणि चुलीवर स्वयंपाक केला तर स्वयंपाक किती भारी होतोय खरं म्हणजे. चुलीवरसारखं स्वयंपाकाची चव नाही. हां, चुलीवर स्वयंपाक करायला शिक जरा. ते काय जळून आणून देतो ते जाऊन एक 50 रुपयाचं.
50 रुपये जळण आणून देतो आणि चुलीवर स्वयंपाक कर.
मला काय चुलीवर स्वयंपाक जमत नाही बघा, ते फू फू करत बसायचं, धूर सगळं डोळ्यात जाऊन.
आई, मग फू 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 कराय नको.
तर मग नको, मला काय जमत नाही बघा गॅस टाकी.
अगं उलट चुलीवर स्वयंपाक केल्यावर धूर डोळ्यात जातोय, डोळं स्वच्छ होत्या, दिवसभर डास येत नाहीत. चुलीवरच्या स्वयंपाकचा फायदा किती आहे बघ. बघ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते चुलीवर स्वयंपाक केलीस की फुकताना फू करणार, ऑटोमॅटिक
आम्ही काय चुलीवर आता स्वयंपाक.
ऑटोमॅटिक ह्याचा व्यायाम होतोय हृदयाचा, अटॅक येत नाही, डोळं स्वच्छ होत्यात. किती फायदा आहे बघ. आणि चुलीवरच्या स्वयंपाकाचा किती फायदा आहे बघ. दूर झाला की घरात सगळी डासं जात्यात, डासं होत नाही. डासं नाही झाली की आपली कॉईल वाचत्या. रोज हे फास्ट कार्ड लावायला लागत नाही, नाही तर गुड नाईटची कॉईल लावायला लागत नाही. किती फायदा होतो माहिती का चुलीच्या स्वयंपाकाचा. आणि चव आणि वेगळीच आहे चुलीवरच्या स्वयंपाकाची, गॅससारखं नाही ते. आणि निखार राहतोय, दुसऱ्या दिवशी भांडी घासायला आणि राख उपयोगाला येत्या. किती फायदा आहे बघ चुलीवरच्या स्वयंपाकात. भांडी घासायला साबण वाचतोय, चोथा वाचतोय.
साबण कसं वाजतंय?
आई, आता तू
ते हे काळं होत नाही भांडी.
अगं भांडी जरी काळी झाली तर राखाने किती स्वच्छ निघतात भांडी.
होय, आता सगळी काळं व्हायला आम्ही काय करणार नाही बा. गॅस आणून द्या.
आई, खरं आता गॅस लगेच आणायचं कुठं? उघडते 10 वाजता ऑफिस उघडते, 10 वाजता ऑफिस उघडते.
आज एक दिवस हॉटेलला जाऊया.
हा हा हा, हॉटेलला जाऊया लगे, हॉटेलला जाऊया. सकाळचं हॉटेल, संध्याकाळचं बिल किती होतंय माहिती आहे काय? हा, एका टायमाला नेमलं 200 रुपये पाहिजेत. साध्या दोघांचं 400 रुपये, 700 रुपये एका दिवसात पाहिजेत अक्का.
मग इथल्या तो टॉक्याचं होत नसलं तर तेवढं घालायला लागणारच की.
हा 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 हा, सोकवलाय बघ जीव सगळ्यांचा. घरात बसून गॅसवर करून ताप नको म्हणाल्यात कोण.
गॅस आणणार आहे का नाही? मी निवांत जाऊन झोपतो बघा.
मला सांग, तू आता जाऊन झोपलीस आमच्या पोटाला, तुझ्या पोटाला तू काय करणार गॅस आणूपर्यंत?
मी 4 दिवस माहेरला जातो मग.
आई, गॅस संपला म्हणून तू माहेरला जाणार?
मग आणला नसला तर काय करायचं? चुलीवर आम्हाला काय जमत नाही.
अगं तू एक माहेरला गेलीस, आम्ही कुठं जावं? आम्हाला कोण ठेवून घेणार?
तुम्ही आता आणा म्हटल्यावर तुमचं तुमचं सोय तुम्ही बघायचं.
वा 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 वा, काय जमाना आला रे बाबा. अवघड झालंय आता पुरुष जातीचं सगळं.
बसून टाकतो बघा आता निवांत. आणणार आहे का नाही गॅस तुम्ही?
अगं आता सध्या माझ्या गॅसला पैसे नाहीत. चुलीवर स्वयंपाक करणार, चुलीवर बी करणार तू.
चुलीवर मला काय जमत नाही बघा.
आता माझ्याकडे बी की नाही काय पैसे नाहीत. काय तुझ्याकडे जर असलं तर दे की, कुठं ठेवली असलीस तर.
माझ्याकडं कुठलं पैसे?
अगं, घरची कारभारी नाहीस तू?
मी कुठल्या घरची कारभारीण? तुमच्याकडे सगळं पैसे ठेवून घेता आणि
हे, आमच्या खरं घरची कारभारीण कोण आहेस? लक्ष्मी कोण आहे? तू आहेस.
हा, कारभारी नुसतं म्हणायला, पैसा रुपया काय नसतोय आमच्याकडं. तुमच्याकडं भीक मागायची पाळी येते आम्हाला.
ए, तरी बी तू
कुठं तर जायचं असलं तर.
आता तुझ्याकडे कुठं ठेवल्यास काय बघ की उगाच.
ते पण मग माहेरला इकडं जायचं असलं तर मऊ मांजरवानी 2 दिवस गप बसायचं, ते हळूहळू पैसे मागायचं, तवा कुठं तर निघणार 100 रुपये.
असू दे.
रुपडी.
अगं, आता मागचं काय काढू नकोस.
होय, मागचं काय काढू नकोस. आत्ता कुठलं गॅसला माझ्याकडे पैसे आहे?
तुला असतील की तुझ्याकडे, ठेव कुठं कुठं ठेवल्यास काय बघ.
आत्ता कुठलं? होय, ठेव नाही, माझ्याकडे पैसे नाहीत.
हे बघ,
तुम्ही मस्त आता गॅस संपल्यावर काय वाटेल ते म्हणशीला मला.
नाही, तू ठेवल्यास बघ ते.
मी बसलोय बघा निवांत. मी काय आणणार नाही आणि मी काय करणार पण नाही.
नाही.
आणून द्या, नाही तर बसा.
बघ, आता असं कर, असं असं करू, स्कीम करूया आपण. तू आता गॅसला 850 रुपये देणार आहेस की नाही? आता 850 रुपये द्यायचं आणि पुढच्या महिन्यात माझ्याकडं 1200 घ्यायचं.
हा, लई झालं असलं 1200 देणार.
नाही, उगाच तू तुला सांगू काय, तू आहेस म्हणून माझं परपंच व्हायला लागला हे.
होय, आता गोड बोलू नका सा. गोड बोलून मला ह्याच्या झाडावर चढवू नका.
कशाच्या? हरभऱ्याच्या?
हरभऱ्याच्या.
नाही नाही, गोड बोलून काय नाही चढवत.
हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका मला.
असू दे, उठ उठ. कुठं ठेवल्यास काय बघ इकडे.
माझ्याकडे नाही तो पैसे. माझ्याकडे कुठलं पैसे आहे? देतो. 800 रुपये. 800ला 1500 रुपये द्यायचं.
डबल?
हा.
हा ना बाई, असू दे आता. पुढच्या महिन्यात मग तुला देतो, काय वाट बघ.
वाट बघ म्हणजे?
नाही नाही, म्हणजे
हा, मग पैसेच मिळत नाही.
नाही, देतो.
वाट बघ म्हणजे काय? आता गोड बोलून घेणार आणि उद्या ते पण देणार नाही होय?
नाही नाही, देतो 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 म्हटल्यावर.
देतो म्हणजे हे काय? देतो बघ म्हणजे काय आहे?
नाही नाही.
देतो बघ म्हणजे काय?
देतो ग, देतो म्हणजे अगं देतो पैसे, तू बघ असं म्हणायचं आहे मला.
तुमचा म्हणण्याचा उद्देश मला कळाला.
नाही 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 नाही, तसं ए, तू आता जाणार करू नको.
म्हणण्याचा उद्देश कळाला मला.
देतो पैसे तुझं तुला, बघ असं मला म्हणायचं आहे.
बघ असं म्हणजे काय आहे? बघ.
नाही, देतो म्हटल्यावर देतो.
800ला 1500 नाही दिला, मग तुम्हाला सांगतो मी.
देतो म्हटल्यावर देतो. झालं? आमचा पैसे, गॅस टाकी घेऊन येतो.
10-20 रुपये काढून ठेवलेले पैसे द्यालोय आता मी.
हे तू परपंच कायच काय उगाच काय तुझ्यासारखं परपंच कोणाला
होय. सांगता इथं पैसे लगे मागायचं.
तुझ्यासारखं परपंच कोणाला जमणार आहे काय? दे बरं लवकर.
तिकडं वा, तिकडं वा जरा.
तिच्या काय बघतो मी.
पैसे नुसतं हे करत 10-20 रुपये काढून इथं बरोबर ठेवायचं आणि सांगायचं आम्हाला.
हा काय, किती पैसे गोळा करून ठेवलेस का हे? किती पैसे गोळा करून ठेवलेस का हे?
होय, बघा की इथं पैसे गोळा करून ठेवते, सांगते तिथं.
हे किती पैसे गोळा करून ठेवलेस का हे? हया.
हे जरा तुमच्या मड्याला आवळून घ्या ते.
हे असं मड्याला पटलं काय ग बाई? काय तर उद्या गॅस टाकीच प्रश्न तर मिटला.
तर मित्रांनो, बायकोला गोड बोलून गॅस टाकीचं पैसे काढलो आणि द्यायचो पुढच्या महिन्यात. उगाच देतो देतो म्हणायचं आणि टोलवायचं. तुमच्या घरात पण असा प्रसंग घडतोय काय? घडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.